माझं तुझ्यावर प्रेम आहे. I love you Yuvi, I love you so much. युवांशीला समजत नव्हतं काय प्रतिक्रिया द्यावी. तिचंही प्रेम होतं त्याच्यावर, पण ती ते स्वीकारू शकत नव्हती. शिवीन आशेने तिच्याकडे पाहत होता की ती काहीतरी बोलेल, पण युवांशी अगदी सुन्न झाली होती. आता पुढे. युवांशी आपल्या बेडवर झोपलेली असते. ती सतत शिवीनचं प्रेम स्वीकारण्याच्या त्या क्षणाचा विचार करत असते. तिला समजत नव्हतं की काय करावं. आजवर तिच्या आयुष्यात रुहीशिवाय कुणी नव्हतं, पण आता कुणीतरी समोरून तिला तिचा हात धरला होता. तिला आपल्या मनाला विचारायचं होतं, आपणही त्याच्याकडे हात पुढे करावा का? डोकं सांगत होतं, नाही युवी, प्रेम वगैरे तुझ्यासाठी नाही, तू दूर राहिलेलीच बरी. पण मन म्हणत होतं, जेव्हा समोरून प्रेम मिळतंय तेव्हा त्याला का जाऊ द्यावं, ह्या प्रेमाला आपल्या मिठीत घे. शिवीनच्याही डोक्यात हेच विचार चालू होते. युवांशी हो म्हणेल का नाही? जर तिने नकार दिला तर तो काय करेल? तो तिला वेळ देतो म्हणाला होता, पण आता त्यालाच वाट बघणं अशक्य होत होतं. त्याला त्याच्या दोघांच्या किचनमधल्या क्षणांची आठवण येते आणि त्याच्या चेहऱ्यावर हसू येतं. तेव्हाच कुणीतरी दारावर टकटक करतं. तो पाहतो तर समोर कॉलेजमधली तीच मुलगी उभी असते. शिवीन म्हणतो, अरे प्रीती, तू इथे का उभी आहेस, आत ये. प्रीती आत येत म्हणते, भैया मी तुमच्यावर खूप नाराज आहे. तुम्ही मला सांगितलं होतं की सरळ घरी याल, पण कुठे गायब झालात आणि आलात तर मला सांगितलंच नाही, हे बरोबर नाही आहे ना? शिवीन थोडं थाप मारत म्हणतो, अरे मी घरीच येत होतो, पण वाटेत एक काम निघालं आणि वाटलं तू विश्रांती घेत असशील म्हणून सांगितलं नाही. प्रीती म्हणते, ठीक आहे, हे सगळं सोड, माझी एक फ्रेंड आहे, तिला तुझ्याशी भेटायचंय. ती आजही आली होती पण तू आलाच नाहीस. प्लीज एकदा तरी तिला भेट ना. शिवीन तिच्या बोलण्यावर म्हणतो, पण तिला माझ्याशी का भेटायचंय? तुला माहीत आहे ना मला असं कोणाशीही सहज भेटायला आवडत नाही. प्रीती म्हणते, भाऊ फक्त एकदाच, प्लीज फक्त एकदाच. शिवीन तिच्यापासून सुटका मिळवण्यासाठी म्हणतो, ठीक आहे चालेल. हे ऐकून प्रीती आनंदी होते आणि हसत म्हणते, मी लगेच सांगून येते तिला. आणि ती तिथून निघून जाते. ती गेल्यावर शिवीन दीर्घ श्वास घेतो आणि म्हणतो, चला गेली शेवटी. त्यानंतर तो आपला दरवाजा बंद करून युवांशीचा विचार करत करत झोपी जातो. सकाळी शिवीन लवकर उठला होता. पाच वाजले होते. त्यांनी फोन पाहिला तर युवांशीचा मेसेज आलेला असतो. युवांशीने त्याला त्याच समुद्र किनाऱ्यावर बोलवले होते जिथे ते पहिल्यांदा भेटले होते. हे वाचून तो थोडा आनंदी होतो आणि थोडा टेन्शनमध्येही येतो. जर युवांशीने नकार दिला तर? तो वेळ पाहतो. युवांशीने त्याला सात वाजता बोलवलं होतं आणि आता सहा वाजत आले होते. तो पटकन बाथरूममध्ये धाव घेतो.
बाथरूममधून बाहेर येऊन बघतो तर शिखर आधीच बेडवर बसलेला असतो. शिवीन विचारतो, तू इथे काय करतोयस? शिखर म्हणतो, हे तर मला विचारायला हवं. मी किती वेळा उठवलं तरी न उठणारा तू आज एवढं लवकर कसा उठलास आणि वरून तयारसुद्धा? शिवीन हलकंसं हसतो आणि आरशासमोर जाऊन स्वतःकडे पाहत म्हणतो, शेवटी काल मी युवीला माझ्या प्रेमाची कबुली दिली. शिखर आनंदाने विचारतो, खरंच? मग तिने काय उत्तर दिलं? शिवीन थोडा उदास होऊन म्हणतो, अजून काही उत्तर दिलं नाही, फक्त भेटायला बोलवलंय. माहीत नाही काय उत्तर देईल. जर नकार दिला तर? एकदा तिने मला आधीच रिजेक्ट केलंय, दुसऱ्यांदा सहन होणार नाही. शिखर त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतो, तुझ्या प्रेमावर विश्वास ठेव, सगळं ठीक होईल. शिवीन होकारार्थी मान हलवतो आणि शिखरला बाय करून तिथून निघतो. तो जेव्हा समुद्रकिनाऱ्यावर पोहोचतो तेव्हा बघतो युवांशी आधीच तिथे बसलेली असते. शिवीनही तिच्याजवळ जाऊन शांतपणे बसतो. युवांशी त्याच्याकडे न पाहताच बोलायला सुरुवात करते. मी जेव्हा एक वर्षाची होते तेव्हा माझे आईवडील मला सोडून देवाघरी गेले. मला माहीतच नाही आईवडिलांचं प्रेम काय असतं. माझ्यासाठी माझी मावशीच फॅमिली होती. त्यांनी मला त्यांच्या घरी नेलं, पण तिथे मला त्यांच्याकडून प्रेम मिळालं नाही. मावशीसुद्धा तिच्या कामात व्यस्त असायची, त्यामुळे फार वेळ मला देऊ शकत नव्हती. जेव्हा मी मोठी झाले तेव्हा कळलं की माझ्या आईवडिलांचा अपघात नव्हता, ते खून होते. तेव्हापासून मी त्यांच्या मारेकऱ्यांना शोधण्याचा निर्धार घेतला. मग मला रुही भेटली. तिने मला खूप प्रेम दिलं, काळजी घेतली. आम्ही मैत्रिणी होतो, पण केव्हा बहिणी झालो कळलंच नाही. जेव्हा मावशी लंडनला शिफ्ट झाली तेव्हा तिने मला तिथे घेऊन जायचं ठरवलं, पण मावसाजींनी नकार दिला. रुही एकटीच होती जी मला तिथे जाऊ देणार नव्हती. तिच्याशिवाय मला तसं प्रेम कुणाकडूनही मिळालं नाही. आमचं नॉर्मल सुरू होतं आणि एक दिवस माझ्या आयुष्यात तू आलास. जेव्हा माझ्या पायाला दुखापत झाली होती आणि तू फार प्रेमाने ते बरे केलेस, तेव्हा मला जाणवलं हेच ते प्रेम आहे ज्याची मी वर्षानुवर्ष वाट पाहत होते. कसं आणि का माहीत नाही, पण तुला पाहिल्यावर एक वेगळीच फिलिंग येते. मी तुझ्याकडे ओढली जाऊ लागले. जेव्हा तू माझ्यासाठी रवीशी भांडलास तेव्हा वाटलं, हो, कुणीतरी आहे जो मला वाचवेल, माझी काळजी घेईल. जेव्हा सगळ्यांसमोर तू मला तुझी गर्लफ्रेंड म्हणालास तेव्हा माझ्या पोटात हजारो फुलपाखरं उडायला लागली होती. पण मला वाटलं जो मला मिळू शकत नाही त्याची इच्छा तरी का करावी? माझं लक्ष माझ्या उद्दिष्टांवरून हटू नये, या प्रेमाच्या मोहात अडकून मी भरकटू नये, हे पुढे जाऊ नये म्हणूनच मी तुला सांगितलं होतं की तू माझ्यापासून दूर राहा. पण जेव्हा तू मला फेक गर्लफ्रेंड व्हायला सांगितलंस तेव्हा मला वाटलं की तुझ्या मनात माझ्यासाठी काहीच नाही. आणि या खेळात सहभागी होऊन त्रास मलाच होणार होता म्हणून मी नकार दिला. मला वाटलं होतं हे सगळं फार काळ चालणार नाही. पण जेव्हा मी तुला मुलींच्या गराड्यात पाहिलं, जेव्हा एखादी मुलगी तुझ्याजवळ जात असल्याचं पाहिलं तेव्हा मला वाटलं की मी तिचं तोंड फोडून टाकावं. जी मुलगी शांतपणे काम करायची ती तुझ्यासाठी कुणाचं तोंड फोडायला तयार होते, हे काही साधं आकर्षण नव्हतं.
जेव्हा तू सांगितलं की ती तुझी बहीण होती तेव्हा मला इतका आनंद झाला की मी सांगूही शकत नाही. आणि जेव्हा काल तू तुझ्या प्रेमाची कबुली दिलीस तेव्हा असं वाटलं जसं एखादं स्वप्न पूर्ण झालं. मी त्या क्षणीच होकार द्यायचं ठरवलं होतं. पण मग मनात एक भीती आली की जर बाकी सगळ्यांसारखा तूही माझ्यापासून दूर गेलास तर मी काय करेन? मी यावर रात्रभर विचार केला. डोकं म्हणत होतं विश्वास ठेवू नको कुणावर, पण मन म्हणत होतं जेव्हा आनंद तुझ्या समोर उभा आहे तर तू त्याला नकार का देत आहेस? युवांशी थोडं थांबून शिवीनकडे पाहते, जो खूप लक्षपूर्वक तिचं ऐकत असतो. तुला काय वाटतं, मी कुणाचं ऐकावं, डोक्याचं की मनाचं? शिवीन काही वेळ विचार करतो. मग तिचे दोन्ही हात हातात घेतो. तिच्या डोळ्यांमध्ये पाहत म्हणतो, तू मनाचं ऐक किंवा डोक्याचं, तो निर्णय तुझा असेल. पण मी तुला एक वचन देतो, मी कधीच तुझा विश्वास तोडणार नाही, कधीच तुला एकटी सोडणार नाही. तुझं सुख नेहमी माझ्या सुखापेक्षा आधी ठेवेन. मी असं नाही म्हणणार की मी तुझ्यासाठी चंद्र तारे आणेन, पण जे काही शक्य असेल ते नक्की करेन. पुढचा निर्णय तुझा आहे. दोघं एकमेकांच्या डोळ्यात बघत असतात. खरं तर ते एकमेकांच्या डोळ्यातच हरवलेले असतात. युवांशी आपल्या ओठांवर हलकं स्मित हास्य आणून म्हणते, तर मग ही युवांशी आजपासून शिवीनची आहे. फक्त कधी तिचं हृदय तोडू नकोस, ती ते सहन करू शकणार नाही. शिवीनही हसत म्हणतो, डोंट वरी, असं कधीच होणार नाही. दोघं एकमेकांकडे बघत राहतात, हरवलेले, गुंतलेले. दरम्यान रुही आणि शिखर एकत्र क्लासमध्ये बसलेले असतात. शिखरचं लक्ष वारंवार दरवाजाकडे जातं. तो अस्वस्थपणे युवांशी आणि शिवीनच्या येण्याची वाट पाहत होता. रुही ते पाहून म्हणते, रिलॅक्स यार, ते येतील. शिखर मुलासारखा चेहरा करत म्हणतो, कसलं रिलॅक्स? सकाळी सकाळी युवांशीने अचानक शिवीनला बोलावलं, तुला पण काही माहीत नाही. आणि जर युवीने त्याला नकार दिला तर? बिचाऱ्याचं दिल तुटेल. मी म्हटलं होतं मला पण घेऊन चल, पण तो म्हणाला जे होईल ते पाहू. रुही त्याला बघून म्हणते, खूप काळजी वाटते तुला त्याची. शिखर थोडासा इतरावून म्हणतो, याहून जास्त, माझा प्राण आहे तो. रुही त्याची थट्टा करत म्हणते, पण आता तो कुणा दुसऱ्याचाच प्राण झालाय. शिखर तिला विचित्र नजरेने पाहतो. तेवढ्यात रुही त्याला पुढे पाहण्याचा इशारा करते. शिखर समोर पाहतो आणि आश्चर्य आणि आनंद दोन्हीने भरून जातो. समोरून युवांशी आणि शिवीन एकमेकांचा हात धरून हसत येत असतात. शिखर म्हणतो, it's okay, या बाबतीत मी कॉम्प्रोमाइज करू शकतो. माझं प्राण योग्य हातातच आहे, युवांशीच्या हातात. शिवन आणि युवांशी त्यांच्याजवळ येतात. संपूर्ण क्लास त्यांच्याकडे चकित होऊन पाहत असतं. ते दोघंही हे बघून लाजतात. युवांशी रुहीजवळ बसायला जाते, पण शिवीन तिला थांबवतो आणि तिला पुढच्या बाकावर बसवतो आणि स्वतःही तिच्यासोबतच बसतो.
शिखर हे पाहून शिविनची मजा घेत नकली रागाने म्हणतो, हो हो आता तर ती तुझी गर्लफ्रेंड झाली आहे, तू माझ्यासोबत कशाला बसशील? आता तर तू मला एकटंच टाकणार. यावर शिविन हसून म्हणतो, अरे मी तुला कुठं एकटं सोडलंय? माझी इतकी सुंदर मेहुणी तुझ्यासोबत आहेच की. असं म्हणून तो डोळा मारतो. शिखर आणि रुही एकमेकांकडे पाहतात आणि दोघेही लाजून जातात. हे पाहून शिविन म्हणतो, ओहो कोणाला लाजायलाही येतं वाटतं. शिखर त्याला गप्प करत म्हणतो, काय रे मी तुझी मजा घेत होतो आणि तू माझीच मजा घ्यायला लागलास. हे ऐकून सगळे हसू लागतात. तेवढ्यात युवांशीच्या मोबाईलवर एक मेसेज येतो. ती तो वाचते आणि तिच्या चेहऱ्यावर चिंता उमटते. हे पाहून रुही विचारते, काय झालं युवांशी? युवांशी म्हणते, परवा मावशी आणि मावसाजी येत आहेत आणि उमेश पण येणार आहे. त्या त्याला कळलंय की आपण रवीसोबत काय केलंय, म्हणून तो मावशी आणि मावसाजींनाही सोबत घेऊन येतोय. हे ऐकून रुही चिंतेत पडते. ती चिडून म्हणते, ओ गॉड, आता कुठं तुझ्या आयुष्यात आनंद आला होता आणि आता ही नवीन समस्या. जर तुझ्या मावशीला कळलं तर ती तुला शिवीनपासून वेगळं होण्यास सांगेल. हे ऐकून शिविन आश्चर्यचकित होतो आणि थोडा चिडतो सुद्धा. तो काही बोलणार इतक्यात एक टीचर वर्गात येतात. शिविन त्या तिघांना म्हणतो, चला माझ्यासोबत, आणि युवांशीचा हात धरून तिला बाहेर घेऊन येतो. ते ग्राउंडमध्ये पोहोचतात. शिविन तिथे पोहोचताच विचारतो, काय झालंय मला नीट सांग. युवांशी म्हणते, पण आपली क्लास? शिविन रागात म्हणतो, इथे कोणी मला तुझ्यापासून वेगळं करायचं बोलतोय आणि तुला क्लासची चिंता. युवांशी त्याला शांत करत म्हणते, असं काही नाही होणार. मावशी मला खूप प्रेम करते, ती माझं ऐकेल. रुही म्हणते, ओ रिअली? तुला खरंच वाटतं ती तुला प्रेम करते? जर ती प्रेम करत असती तर तुला एकटं कधीच सोडलं नसतं. मावशीची इच्छा असती तर तिने मावसाजींना मा मनवलं असतं, पण तिने तसं काहीच केलं नाही. हे ऐकून युवांशी थोडी चिडून म्हणते, बस रुही, तू काहीही बोलत आहेस. पहिली गोष्ट, माझी मावशी तशी नाहीये जशी तू तिला समजतेस. जर तिला मला सोडायचं असतं तर तिने मला दोन वर्षाची असताना सोडलं असतं. दुसरी गोष्ट, मला माहीत आहे मावशीला श्रीमंत लोक आवडत नाहीत, पण तिला माझी पसंती नक्की आवडेल. रुही अजून काही बोलणार असते पण युवांशी तिला हात दाखवून थांबवते आणि म्हणते, मला आता काही ऐकायचं नाही. असं म्हणून ती तिथून निघून जाते. रुही चिंता करत आपले दोन्ही हात डोक्यावर ठेवते. शिविन युवांशीला हाक मारतो पण ती थांबत नाही. शिविन शिखरला सांगतो, रुहीकडे लक्ष ठेव, आणि तो स्वतः युवांशीच्या मागे धावतो. युवांशी चालत जात असते. शिविन मागून हाक मारत असतो पण ती ऐकत नाही.
तो पुढे जाऊन तिचा हात धरतो आणि तिला आपल्याकडे ओढून मिठीत घेतो आणि म्हणतो, रिलॅक्स युवी. युवीला खरंच या मिठीची गरज होती. तीही त्याला घट्ट मिठी मारते. शिवीन तिला स्वतःपासून दूर करून विचारतो, आर you okay? Yuvanshi मान हलवत होकार देते आणि म्हणते, घरी जाऊया का? शिवीन तिची चिंता पाहून मान्य करतो. शिवीन युवांशीच्या फ्लॅटवर तिच्यासोबतच होता. तो सोफ्यावर झोपलेला होता आणि युवांशीने तिचं डोकं त्याच्या छातीवर ठेवलेलं होतं. शिवीन प्रेमाने तिचे केस कुरवाळत होता. तो विचारतो, रुहीने जे काही सांगितलं ते खरं होतं का? युवांशी कोणताही भाव न दर्शवता म्हणते, माहीत नाही. मावशीला श्रीमंत लोकांची चीड आहे. ती रुहीशिवाय कुणालाही माझ्याजवळ फिरकूही देत नाही. मावशीचे माझ्यावर खूप उपकार आहेत. माझं आयुष्य तिच्यामुळेच आहे. मी तिच्या कुठल्याही गोष्टीला नकार देऊ शकत नाही. हे सांगून ती उठते आणि शिवीनच्या गळ्यात पडते. पण मी तुलाही सोडू शकत नाही. मला खूप भीती वाटते. जर मावशीने खरंच मला तुझ्यापासून दूर जाण्यास सांगितलं तर मी काय करू? शिवीन तिला समजावत म्हणतो, असं काही होणार नाही. आपण दोघं मिळून तिला आपल्या नात्यावर विश्वास ठेवायला लावू. पण तरीही युवांशी भीतीने म्हणते, नाही, मी कोणताही धोका पत्करू शकत नाही. मावशी नेहमीसारखी फक्त आठवडाभरच राहील आणि या आठवड्यात आपल्याला आपलं नातं तिच्यापासून लपवावं लागेल. शिवीनला हे काही पटत नसतं. तो नकार देणार असतो, पण युवांशीचा भीतीने भरलेला चेहरा पाहून तो थांबतो आणि म्हणतो, ठीक आहे. शिवीन तिच्या कपाळावर किस करून म्हणतो, म्हणजे तुझी मावशी दोन दिवसांनी येणार आहे, तर या दोन दिवसात तू माझ्यासोबत राहशील? युवांशीही होकार देते. शिवीन तिचे गाल पकडून म्हणतो, आता हस जरा. युवांशी मुलासारखं नाही म्हणते. शिवीन तिच्या डोळ्यात पाहून म्हणतो, बघ हां, विचार कर. युवांशीही तसंच उत्तर देते, केला विचार. शिवीन लगेच तिला गुदगुल्या करतो आणि युवांशी हसून लोटपोट होते. शिवीन बघतो की ती खूपच हसत आहे म्हणून थांबतो आणि प्रेमाने म्हणतो, आता तू फ्रेश होऊन ये, मी तुझ्यासाठी तुझं आवडीचं लंच बनवतो. युवांशी आनंदाने म्हणते, ओके, आणि लवकरच आपल्या खोलीकडे जाते. युवांशी गेल्यावर शिवीनच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात. तो कुणाला तरी फोन करतो आणि म्हणतो, युवांशीच्या मावशीबद्दल मला सगळं काही लवकरात लवकर कळवा. फोन कट करून तो स्वतःशी म्हणतो, मी आणि माझ्या युवीच्या मध्ये कुणालाही येऊ देणार नाही. दुसरीकडे रुही आणि शिखर एका कॅफेमध्ये बसलेले असतात. कधीपासून ते फक्त शिवीन आणि युवांशीबद्दलच बोलत असतात. शिखर मध्येच म्हणतो, माझं मत आहे आपण हे सगळं त्यांच्यावरच सोपवावं. ते काय निर्णय घेतात ते त्यांनाच ठरवू द्यावं. शेवटी ते दोघंही समजूतदार आहेत. रुही त्याच्या बोलण्याला सहमती देते आणि म्हणते, हम्म, कदाचित तू बरोबर बोलतो आहेस. हे ऐकून शिखर पटकन म्हणतो, मग आपण आपल्याबद्दल बोलूया का? रुही आश्चर्याने त्याच्याकडे बघू लागते. तेवढ्यात शिखर कुणाला तरी इशारा करतो. एक माणूस तिथे येतो. त्याच्याजवळ एक बुके असतो. शिखर त्याच्याकडून बुके घेतो आणि त्याला निघायला सांगतो. मग तो गुडघ्यावर बसून रुहीला म्हणतो, मला भांडण आवडत नाही. मला बाहेर फिरायला फार आवडत नाही. मला कॉफी आवडत नाही. मला मूवी बघताना झोप येते. मला क्लास बंक करणेही आवडत नाही. पण मला हे नक्की माहीत आहे, मला तू खूप आवडतेस. Now it's your chance. तू माझ्यासारख्या बोरिंग माणसाची गर्लफ्रेंड होशील का? रुही फक्त शिखरकडे पाहत राहते. तिला समजतच नाही की ती कधी शिखरला लाईक करू लागली. पण आता तिला शिखरवर प्रेम झालं होतं. ती त्याच्याजवळ बसते आणि म्हणते, तुला भांडण आवडत नाही तर मी तुझ्याऐवजी भांडेन. तुला बाहेर फिरायला आवडत नाही तर आपण घरातच फिरू. तुला कॉफी आवडत नाही तर कधी चहा कधी कॉफी पिऊ. तुला मूवी बघताना झोप येते तर माझ्या खांद्यावर डोकं ठेवून झोप. तुला क्लास बंक करणं आवडत नाही तर मी तुझ्यासोबत क्लासही करेन. तुझं बोरिंग आयुष्य मी एन्जॉयमेंटने भरून टाकेन. हो, मला तुझ्यासोबतच राहायचं आहे. हे ऐकून शिखर खूप खुश होतो आणि तिला लगेच मिठी मारतो. त्या दोघांच्या डोळ्यात पाणी होतं. त्यांना हे स्वप्नासारखं वाटत होतं. तेव्हा त्यांच्या सभोवतालचे सगळे लोक जोरात टाळ्या वाजवायला लागतात. टाळ्यांचा आवाज ऐकून दोघेही भानावर येतात. ते एकदा सगळ्यांकडे बघतात, मग एकमेकांकडे आणि मग कॅफेमधून पळून जातात. बाहेर आल्यावर दोघेही एकमेकांकडे बघून हसायला लागतात आणि मग एकमेकांना मिठी मारतात. या दोन दिवसात युवांशी आणि शिवीन खूप मजा करतात. नवीन आठवणी बनवतात. शिवीन युवांशीला स्वयंपाक करायलाही शिकवतो. दोघं वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जातात. तिकडे रुही आणि शिखरसुद्धा एकत्र खूप एन्जॉय करत होते. सोफ्यावर युवांशी आणि शिवीन एकमेकांच्या मिठीत झोपलेले असतात. त्यांच्यासमोर एक बाई खूप वेळापासून त्या दोघांना पाहत बसलेली असते. युवांशी झोपेत थोडीशी हलते, त्यामुळे शिवीनची झोप उघडते. तो डोळे उघडतो आणि युवांशीला बघतो. झोपेतच तिच्या कपाळावर किस करत म्हणतो, गुड मॉर्निंग जानू. युवांशी तिची मिठी मिठी घट्ट करत म्हणते, गुड मॉर्निंग माय लव. तेवढ्यात कोणीतरी म्हणतं, गुड मॉर्निंग. आवाज ऐकताच युवांशीच्या तोंडून निघतं, मावशी. ती घाबरून लगेच उठते आणि सरळ उभी राहते. समोर बसलेल्या बाईकडे आश्चर्याने बघते. शिवीनसुद्धा चकित होऊन सरळ बसतो आणि समोर कोण आहे ते पाहतो. युवांशी घाबरत बोलते, म म मावशी, तुम्ही कधी आलात? तुम्ही तर उद्या येणार होतात. तुमची फ्लाईट मिस झाली होती ना? ती बाई म्हणजे युवांशीची मावशी सोनिया असते, जी थेट लंडनहून आलेली असते आणि फ्लॅटमध्ये दोघांना एकत्र पाहते.
ती पायावर पाय ठेवून म्हणते, सरप्राईज द्यायला आले होते पण स्वतःच सरप्राईज झाले. बरं झालं तू अजून फ्लॅटचा पासवर्ड बदलला नाहीस, नाहीतर मला इतका भारी सीन बघायला मिळाला नसता. मग ती शिवीनकडे बघत विचारते, हा मुलगा कोण आहे आणि इथे काय करतोय? युवांशी काही बोलण्याआधीच शिवीन उठून उभा राहतो. नमस्ते, मी शिवीन सिंघानिया, युवांशीचा क्लासमेट आणि बॉयफ्रेंड आहे. शिवीनचं नाव ऐकून मावशीच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसते. ती मनात म्हणते, सिंघानिया? पण चेहऱ्यावर दाखवत नाही. ती म्हणते, वा, हा तुझा बॉयफ्रेंड आहे, पण मला का नाही सांगितलं? युवांशी घाबरते. शिवीन तिचा हात धरतो तिला आधार देण्यासाठी. मावशी जवळ येते. युवांशीला आणखीनच भीती वाटते, पण अपेक्षेपेक्षा भलतंच होतं. ती हसून म्हणते, मुलगा हँडसम आहे. दोघं चकित होतात. मावशी म्हणते, काय झालं? मी काही विलन नाहीये. मला आनंद आहे की माझ्या बाळाची काळजी घेणारा कोणीतरी आहे. हे ऐकून शिवीन खूप आनंदी होतो. तो विचारतो, म्हणजे तुम्हाला आमच्या नात्याची काही अडचण नाहीये? सोनिया नकारार्थी मान हलवते. थोडा वेळ सोनिया आणि शिवीन गप्पा मारतात. नंतर शिवीन आपल्या घरी निघतो. घरी पोचल्यावर त्याची आई माया, त्याची आत्या आणि प्रीती तिथे बसलेले असतात. शिवीन त्यांना पाहून दुर्लक्ष करत निघून जाण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात माया म्हणते, शिवीन कुठे चालला आहेस? थोडा वेळ आत्याजवळ बस. त्यांना इथे येऊन बरेच दिवस झाले आणि तू त्यांना भेटलास पण नाहीस. कुठे होतास तू दोन दिवस? शिवीन थट्टेने म्हणतो, ओ, म्हणजे तुम्हाला माहिती होतं की मी दोन दिवस घरी नव्हतो. मला वाटलं ते सुद्धा सांगावं लागेल. असो आत्या, मी थोडा बिझी होतो, आधी फ्रेश होऊन येतो, मग भेटतो तुम्हाला. असं म्हणत तो कोणाचंही ऐकून न घेता तिथून निघून जातो. पण एक होती जी खूप वेळापासून फक्त त्याच्याकडे बघत होती. तिचं लक्ष प्रीतीच्या आवाजाने परत येतं. प्रीती हसून म्हणते, कसा वाटला माझा भाऊ? मी म्हटलं होतं ना खूप हँडसम आहे. ती मुलगी लाजते. ही मुलगी म्हणजे प्रीतीची मैत्रीण. खूप दिवसापासून ती तिच्या मैत्रिणीला शिवीनला भेटवायचं ठरवत होती, पण शिवीन प्रत्येक वेळी टाळत होता. त्या मुलीचं नाव श्रुती होतं. प्रत्यक्षात प्रीती आणि तिची आई शिवीनचं लग्न श्रुतीसोबत लावायचं ठरवत होत्या, जेणेकरून लग्न झाल्यावर श्रुती शिवीनची संपत्ती आपल्या नावावर करू शकेल. श्रुतीची मायासोबत भेट करून देण्यासाठी त्या तिला घरी घेऊन आल्या होत्या. पण त्यांना कुठे माहीत होतं की शिवीन तिथेच मिळणार आहे. माया श्रुतीला लाजताना पाहून म्हणते, मला माहीत होतं तुला माझा मुलगा नक्कीच आवडेल आणि शिवीनलाही तू पहिल्याच वेळेस आवडशील. तेवढ्यात तिथे एक नोकर कॉफी घेऊन येतो. माया त्याला पाहते आणि विचारते, शिवीनसाठी नेत आहात का? हो मॅडम, असं नोकर म्हणतो.
माया त्याला थांबवत म्हणते, थांब, श्रुती घेऊन जाईल आणि त्याच निमित्ताने त्याच्या खोलीत जाऊन भेटही होईल. हे ऐकून श्रुती खुश होते. ती नोकराकडून कॉफी घेते आणि शिवीनची खोली कुठे आहे ते विचारून तिथे जाते. जेव्हा ती खोलीत पोहोचते तेव्हा तिथे कोणीच नव्हतं. श्रुती खोलीत इकडे तिकडे फिरू लागते. सगळ्या गोष्टी ती बारकाईने पाहत असते. तेवढ्यात फोनच्या बेलची आवाज येते. ती दचकते. हा फोन शिवीनचा असतो. कॉल येत असतो आणि स्क्रीनवर पाहून श्रुती संतापते. ती दात खात म्हणते, शिवीन फक्त माझाच आहे. कॉल युवांशीचा असतो आणि फोनमध्ये युवांशीचं नाव माय लव्ह असं सेव्ह केलेलं असतं. शिवाय एक कपल फोटो असतो ज्यात शिवीन युवांशीच्या गालावर किस करत असतो. हे पाहून श्रुतीचा संताप अनावर होतो. इतक्यात कोणाच्या तरी येण्याचा आवाज येतो. ती स्वतःला शांत करते आणि फोन खाली ठेवते. शिवीन खोलीत येतो आणि श्रुतीला पाहून चिडतो. तो विचारतो, कोण आहेस तू आणि इथे काय करतेस? श्रुती त्याच्याकडे पाहते आणि तिचं लक्ष त्याच्या अंगावर जातं. शिवीन नुकताच शॉवर घेऊन आलेला असतो. त्याने फक्त टॉवेल गुंडाळलेलं असतं. श्रुतीच्या नजरांचा अंदाज घेऊन शिवीन चिडून म्हणतो, निघ इथून लगेच. श्रुती घाबरून म्हणते, मी फक्त कॉफी देण्यासाठी आले होते. शिवीन म्हणतो, जर मी कॉफी मागितलीच नव्हती तर तू का घेऊन आलीस? निघ. श्रुतीला राग येतो पण ती काही बोलण्याआधीच तिचं लक्ष दरवाजाकडे जातं. तिच्या डोक्यात काहीतरी योजना येते. ती म्हणते, ठीक आहे, मी जाते. ती जाण्याच्या बहाण्याने पायात अडखळते आणि मुद्दाम शिवीनवर पडते. शिवीनचं लक्ष नव्हतं त्यामुळे तो काही समजण्याच्या आत हे घडतं. त्याचवेळी कोणीतरी फोटो काढतो. ती प्रीती असते जी गुपचूप दारापाशी उभी असते. ती अशा प्रकारे फोटो काढते की असं वाटेल जसं शिवीनने श्रुतीला मिठी मारलीये. शिवीन लगेच श्रुतीला दूर सारतो आणि म्हणतो, काय बेशिस्तपणा आहे, नीट चालता येत नाही? श्रुती क्षमा मागते आणि खोलीतून बाहेर निघून जाते. शिवीन आरशात पाहतो आणि स्वतःच्या हातांकडे पाहू लागतो. ओ गॉड, मला पुन्हा आंघोळ करावी लागेल. आणि तो पुन्हा बाथरूमकडे जातो. बाहेर प्रीती आणि श्रुती भेटतात. प्रीती म्हणते, गुड जॉब. आणि दोघी एकमेकींना तिरकी स्माईल देतात आणि तिथून निघून जातात. तेवढ्यात शिवीनचा फोन सतत वाजत असतो. तो पाहतो तर त्याच्या वडिलांचे असिस्टंट विकास यांचा कॉल असतो. तो पटकन कॉल उचलतो. विकास सांगतो, उद्या बॉस भारतात येत आहेत आणि ते तुमच्याशी भेटू इच्छितात. हे ऐकून शिवीन खूप खुश होतो. इतक्या वर्षात पहिल्यांदाच त्याच्या वडिलांचा कॉल आलेला असतो. कॉल कट होताच तो जोरात ओरडतो, येस. तेवढ्यात परत त्याला युवांशीचा कॉल येतो. शिवीन कॉल उचलतो आणि आनंदाने म्हणतो, I love you माय जान. तुझ्या येण्याने माझ्या आयुष्यात आनंदच आला आहे. तू माझी लकी चार्म आहेस. युवांशी विचारते, अरे झालं तरी काय?
शिविन सांगतो, डॅड उद्या भारतात येत आहेत आणि त्यांना मला भेटायचं आहे. युवांशी खूप खुश होते कारण शिविनने तिला सांगितलं होतं की त्याच्या आणि त्याच्या वडिलांमध्ये फारसं पटत नाही. शिविन लहान मुलांसारखा हट्ट करतो, मला आत्ताच तुला भेटायचं आहे. युवांशी म्हणते, आता कसं शक्य आहे? शिविन म्हणतो, मला नाही माहीत पण मला भेटायचं आहे, मी येतोय. युवांशी सोनियासोबत घरी असते म्हणून ती बाहेर भेटायचं ठरवते. इकडे माया तिच्या खोलीत मेकअप करत असते. कदाचित कुठे बाहेर जाण्याची तयारी करत असते. तिच्या मोबाईलवर एक नोटिफिकेशन येतं. ती मेसेज चेक करते. त्यात एक फोटो आलेला असतो. तो फोटो बघून तिला भयंकर राग येतो. तो फोटो शिविन आणि युवांशीचा होता. सकाळी जेव्हा ते एकमेकांच्या मिठीत झोपलेले होते तेव्हाचा. मायाला अशाच आणखी दोन चार फोटो येतात. ती तो फोटो झूम करून युवांशीचा चेहरा पाहते तेव्हा ती आश्चर्यचकित होऊन म्हणते, अमृता? कोण आहे ही अमृता आणि मायाने युवांशीचा चेहरा पाहून तिला अमृता म्हणून का हाक मारली असावी? शिविन आणि युवांशीच्या आयुष्यात येणार आहे का कुठलं संकट? जाणून घेऊया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.